नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार तर गौरीच्या आगमनासाठी गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत चकली रेसिपीला सुरुवात करू. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुती कपड्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं, कारण आपल्याला ठेवायचं पीठ आपल्याला, त्यामुळे सुतीच कपडा घ्यायचा, नाहीतर कुकरच्या डब्यामध्ये घेतलं आणि त्यावरनं कपडा झाकलं तरी चालतंय. असं कपड्याला चौकून झाकून घ्यायचं आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळायला की त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्यावरती एक प्लेट ठेवायची, कारण पिठाचा आणि पाण्याचा संपर्क होऊन द्यायचा नाही, म्हणजे पाणी लागून द्यायचं नाही पिठाला. पंधरा मिनटं चांगलं पीठ वापरून घ्यायचं. पीठ वापरलेलं आहे, कपडा काय जास्त गरम नसतंय म्हणून काढून घ्यायचं. पीठ भरपूर गरम आहे, छान असं वापरलेलं आहे. आता हे पिठाला वरून असं हलकं हलकं मारून घ्यायचं. हलकं असं मारलं की ते फुटतंय लगेच, काय जास्त घट्ट गोळा नसतंय. आणि असं मारलं की मग चाळायला बरं पडतं. त्यातल्या गाठी वगैरे होत्यात वापरल्यामुळं, ते गाठी ते फुटून जातात. फक्त हलक्या हाताने मारायचं. बघा छान असं मोकळं मोकळं पीठ झालेलं आहे. आता हे चाळणीने चाळून घ्यायचं. चकल्या करायला असंच पीठ घ्यायचं नाही, त्यामध्ये गाठे राहिलेले असतात, त्यामुळं चाळूनच घ्यायचं पीठ. आणि थोड्याफार जरी गाठे असतात तर चमच्याने फोडून घ्यायचे, लगेच फुटतात ते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एक चमचा धन्या पावडर, अर्धा चमचा तिखट टाकलेले, छोटा अर्धा चमचा हळद टाकायची, ओवा एक छोटा चमचा घेतलेला हातावर चोळून घ्यायचा ओवा, आणि एक छोटा चमचा जिरे टाकायचे आणि दोन चमचे तेल टाकायचे पांढरे. हे गावरान तेल आहेत म्हणून काय दिसतं. ते टाकून घेतलं की पहिलं असं सगळे कोरडे वस्तू मुळी मिक्स करून घ्यायचे पिठामध्ये, म्हणजे छान असं मिक्स होतं आहे सगळीकडं. आणि यामध्ये तेलाचं अजिबात मोहन घालायचं नाही, गरम तेलाचं बी नाही थंड तेलाचं बी नाही, कारण आपण हे पीठ वापरून घेतलं त्यामुळे पूर्ण असं सैलसर पीठ झालेलं आहे. त्यामुळे अजिबात त्याला तेलाचं मोहन घालायचं नाही. तेलाचं मोहन घातलं तर पिठामध्ये विरघळते आणि चकल्या, त्यामुळे घालायचं नाही. थोडं थोडं पीठ टाकून असं घट्ट गोळा मळून घ्यायचा, पुरणा मळतो तसं. आणि पंधरा ते वीस मिनटासाठी भिजत ठेवायचं झाकून. पंधरा ते वीस मिनटानंतर छान असं पीठ भिजलेलं आहे. आता लगेच चकल्या करायला घ्यायचं. पीठ चांगलं एकदा मळून घ्यायचं थोडंसं तेल हाताला लावून, आणि मऊ चांगलं होतं पीठ. हे सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आतनं. तेल लावलं म्हणजे पीठ चिटकत नाही. आणि त्यामध्ये पीठ असं हलक्या हाताने भरायचं नाही, असं दाबून दाबून पीठ भरायचं. दाबून भरलं म्हणजे चकली करताना तुटत नाही आणि छान अशी चकल्या होत्यात. आणि पीठ बी छान भिजलेलं आहे, त्यामुळे चकल्या खूप छान अशा होत्यात. आणि तेलाचं अजिबात मोहन घालायचं नाही याच्यामध्ये, गरम तेलाचं बी नाही थंड तेलाचं नाही बी, हे लक्षात ठेवायचं. तेलाचं जर मोहन घातलं तर तुम्ही चकल्या बिघडते ना, म्हणजे तळताना वि विरघळतात. त्यामुळे एकही थेंब तेल न घालता का मळून घ्यायचं पीठ. सोऱ्यामध्ये भरून झालेलं आहे का ताटाला तेल लावून घ्यायचं. आणि तेल लावल्यामुळे चकली खाली चिटकत नाही. आपल्या जेवढ्या तळ्या घ्यायच्या तेवढ्या चार पाच चकल्या करून घ्यायच्या. मग आपले तीन ह्याच्या करायच्या, चार ह्याच्या आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या करू शकतो. आणि असं चिटकून चिटकून टाकायचं, जास्त लांब लांब गॅप ठेवून टाकायचं नाही आहे. आणि शेवटला जे राहिलं ते चकलीचं करून झालं की ते असं चिटकून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये अशी खुलत नाही तळताना.
चकल्या करून झालेलं आहे तर तेल गरम झालेलं आहे. मिडियम गॅसवरती तेल गरम करायचं, मोठा गॅस करायचं नाही. आणि त्यामुळे चकल्या अशा उलताना टाकून घ्यायचं, म्हणजे हाताला तेल पुळत नाही. आणि खालच्या बाजूकून दोन ते तीन मिनटं तळून द्यायच्या. मग खालच्या बाजूकून तळून झालं की मगच पलटी करायची, टाकल्या की लगेच पलटी करायची नाही आहे. आणि दोन्ही बाजूकून छान अशा चकल्या तळून घ्यायच्या. मग चकल्या अजिबात विरघळली पण नाही आणि तुटलेली पण नाही आणि छान अशा होत्या. तर मोठ्या गॅसवरती तळायची नाही, मिडियम गॅसवरती तळायचं. मोठ्या गॅसवरती तळल्या तर चकली मऊ पडती आणि मिडियम गॅसवरती तळल्या खुसखुशी चकली होती. किती छान चकल्या झाल्या तर अजिबात तुटलेलं नाही आणि काटेरी चकल्या झालेलं चवीला तर खूप भन्नाट लागती. किती छान चकल्या झाल्या, ते सगळे करून झाले आता. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.